नमस्कार मित्रांनो, मी राऊत गंगाधर. मला बरेचसे कमेंट आले की सर, नारी शक्ती दूत ॲप काम करत नाही आहे, नारी शक्ती दूत ॲपवर एरर येत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लॉन्च झाल्यानंतर ॲपमध्ये अपडेट्स येण्यासाठी सदर ॲप प्लेस्टोअरवरून हटवण्यात आलं होतं आणि आता ॲप पूर्णतः अपडेट झालेलं आहे. तुम्ही प्लेस्टोअरवरती जाऊ शकता आणि अपडेट असं व्हर्जन नारी शक्ती दूत ॲपचं डाउनलोड करू शकता. थोडंसं ॲपवर लोड आहे, भरपूर युजर्स असल्यामुळं ॲप स्लो झालेलं आहे आणि थोडासा वेळ लागत आहे. आपण जर समजा लोक जास्त ॲक्टिव्ह नसतील त्यावेळेमध्ये जर ॲपमध्ये काम केलं तर सहज शक्य होणार आहे. आपल्याला प्लेस्टोअरवरती जायचं आहे. रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं आहे ते मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि व्हिडिओ I बटनवरती आहे. रजिस्ट्रेशनची प्रोसेस तुम्ही तो व्हिडिओ पाहून समजून घेऊ शकता आणि रजिस्ट्रेशन करू शकता. ॲप ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, प्लीज आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला संपूर्ण फॉर्म या ठिकाणी फिलअप करायचा आहे. महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे, त्यानंतर पतीचे किंवा वडिलाचे नाव जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर आपला जन्मदिनांक निवडायचा आहे, आपलं जन्माचा जिल्हा निवडायचा आहे, शहर निवडायचं आहे, नगरपंचायत ग्रामपंचायत एरिया असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे, आपला पत्ता, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक आणि शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असल्यास कोणत्या योजनेचा आपण लाभ घेतो त्या योजनेची आपल्याला या ठिकाणी क्लिक करून विभागनिहाय माहिती घ्यायची आहे आणि या ठिकाणी होय असेल तर होय करायचं आहे आणि नाही असेल तर पुढचा फॉर्म फिलअप करायचा आहे. होय असेल तर कोणत्या विभागाची योजना आहे तो विभाग सिलेक्ट करायचा आहे आणि आपली वैवाहिक स्थिती काय आहे ती पण टाकायची आहे. विवाहित आहेत, अविवाहित आहेत या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. बँक खातेधारकाचं बँकेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, बँक खाते क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी IFSC code टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, यस नोवर क्लिक करायचं आहे आणि आपले डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर या ठिकाणी पहा, आपल्याला आपलं आधार कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर अधिवास जन्म प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. उत्पन्नाचा दाखला आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. अर्जदाराचा हमीपत्र, बँक पासबुकचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता.
हे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे आणि या चेकबॉक्सवर क्लिक करायला विसरायचं नाही. या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर येणार आहे, ते आपल्याला वाचायचं आहे आणि माहिती जतन करायची आहे. आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे. थोडासा ॲपवर लोड असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत आहे, लवकर स्क्रोल होत नाही. तर आपण ॲक्टिव्ह लोक कमी असल्यावर या ॲपवर काम करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा फॉर्म फिलअप करायचा आहे आणि आता हे ॲप चांगल्या पद्धतीनं कामही करेल. या ठिकाणी ही अपडेट्स नक्कीच तुमच्या कामाची राहणार आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अपडेट्स आल्याबरोबर मी आपल्याला लगेच कळवणार आहे. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.